नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. छत्रपती शाहू संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्यातील आदिवासी असलेल्या मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या जातीतील गुणवंत मुला मुलींना महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवत्ता मुला मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस करता पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका आणि संशोधनात्मक अभ्यासक्रमाचे पी एच डी विशेष अध्ययन करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून शिष्यवृत्तीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्यातील मराठा, कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा, कुणबी अशा जातीतील सर्व विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पदव्युत्तर पदवी, पदविका आणि संशोधनात्मक अभ्यासक्रमासाठी हे देण्यात आलेले. प परदेशातील शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतला असेल अशा विद्यार्थ्याकरता नियोजित विभाग शासन निर्णय क्रमांक महा सारथी जे आहे तर त्यांच्या अंतर्गत हे आलेलं आहे. तर दोन हजार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर खालील शाखांनी अभ्यासक्रम निहाय शिष्यवृत्ती मंजूर संख्या जी आहे तर ती देण्यात आलेली, एकूण संख्या जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अभियान अभियांत्रिकी या पदासाठी पदव्युत्तर पदवी किंवा पदविकासाठी वीस विद्यार्थी आहेत, पी एच डीसाठी डॉक्टरेटसाठी पाच आहेत, असे एकूण पंचवीस आहेत. त्यानंतर वस्तू कलाशास्त्रामध्ये पदव्युत्तर पदवी पदविकासाठी चार आणि डॉक्टरेटसाठी दोन, एकूण सहा पदे आहेत. व्यवस्थापनसाठी दोन आहेत, पदव्युत्तर पदवी पदविका आणि डॉक्टरेटसाठी एक, असे एकूण तीन पदे आहेत. विज्ञान या विषयासाठी पदव्युत्तर पदवी पदविकासाठी दहा विद्यार्थ्यांची निवड होईल आणि डा डॉक्टरेटसाठी पाच, असे पंधरा. त्यानंतर वाणिज्य आणि अर्थशास्त्रासाठी पदव्युत्तर पदवी किंवा पदविका याच्यासाठी चार विद्यार्थी आणि डॉक्टरेटसाठी पाच, असे एकूण नऊ विद्यार्थ्यांची सिलेक्शन होईल. त्यानंतर कला शाखेसाठी पदव्युत्तर पदवी पदविकासाठी चार आणि डॉक्टरेटसाठी पाच, असे एकूण नऊ. विधी अभ्यासशास्त्रासाठी पदव्युत्तर पदवी किंवा पदविकासाठी चार विद्यार्थी तसेच डॉक्टरसाठी एक, असे पाच विद्यार्थी. औषध निर्माणशास्त्रासाठी पदव्युत्तर पदवी किंवा पदविकासाठी दोन आणि डॉक्टरेटसाठी एक, असे एकूण तीन विद्यार्थी, असे एकूण टोटल पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. तर पदव्युत्तर पदविकासाठी पन्नास आणि डॉक्टरेटसाठी पंचवीस, असे एकूण पंच्याहत्तर विद्यार्थ्याची परदेशात शिष्यवृत्तीसाठीची जी निवड होणार आहे तर त्यांच्यासाठी आलेले हे अपडेट आहे. तर सदर शिष्यवृत्ती पात्रतेसाठी निकष काय असणार आहेत त्याच्या संदर्भातला अपडेट देण्यात आलेला आहे. उमेदवार, उमेदवाराचे आईवडील अथवा पालक भारताचे नागरिक तसे महाराष्ट्राचे नागरिक असणं आवश्यक आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस चोवीस पंचवीससाठी त्यांनी अर्ज म्हणजे ॲडमिशन घेतलेलं असणं आवश्यक आहे. परदेशातील शैक्षणिक संस्थात अद्ययावत दोन हजार चोवीसमधील क्यू एस वर्ल्ड रँकिंग दोनशेच्या आत असणे बंधनकारक आहे. उमेदवाराच्या पालकांचे कौटुंबिक व उमेदवार नोकरी करत असल्यास त्यांचे स्वतःचे उत्पन्न धरून सर्व मार्गांनी मिळणारे मागील आर्थिक दोन हजार तेवीस चोवीसमधील एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन आठ लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर अटी शर्ती देण्यात आलेले पात्रता, वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, लाभ, निवड पद्धती, सुधारित वेळापत्रक याच्या संदर्भातले संपूर्ण डिटेल, हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर चेक करू शकता किंवा याच्या संदर्भातलं जे डिटेल पी डी एफ आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करून देते. स टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते तुम्ही जॉईन करू शकता. तिथून तुम्हाला त्याच्या संदर्भातलं संपूर्ण डिटेल पण अपडेट जे आहे तर ते मिळून जाईल. अर्ज करायला सुरू होणार आहे पंधरा जून दोन हजार चोवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीस जून जुलै दोन हजार चोवीस. त्यानंतर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेले. परदेशात शे शैक्षणिक वर्षात दोन हजार चोवीस पंचवीससाठी ज्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे तर त्यांच्यासाठी ही शिष्यवृत्ती योजना असणार आहे सारथी पुणे यांच्या अंतर्गतची. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते तुम्ही इथं बघू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल याच्या संदर्भातली ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. ही माहिती कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.